Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच राष्ट्रीय अध्यक्ष अलीभाई, राष्ट्रीय उपाध्यक्ष अशफाक शहा, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील मदनुरे पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभूते सांगली यांच्या आदेशानुसार शिवशक्ती वाहतूक सेना शिवशक्ती कामगार सेनेच्या सांगली जिल्हा प्रमुखपदी सागर ब्रह्मदेव खिल्लारे यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीच्या वेळेस हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सांगली जिल्हा प्रमुख संजय विभूते यांनी या ठिकाणी त्यांना नियुक्तीपत्र दिले. त्यांच्यासोबत राष्ट्रीय उपाध्यक्ष अशफाक शाह हे सुद्धा होते. दोघांनी मिळून त्यांना या ठिकाणी निवडीचे पत्र दिले व त्यांना शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती कामगार सेना ही संघटना वाढवण्यासाठी त्यांना ह्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या. अशाच मोठ्या संख्येने आपण शिवशक्ती वाहतूक सेनेचे कार्य करत जावे. तसेच जे वाहतूकदार असतील, कामगार असतील.